नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच लाडका भाऊ योजना आहे ही सुरू झाली आहे आणि या योजनेअंतर्गत जे जॉब आहे ते उपलब्ध झाले आहेत. तर लक्षात घ्या, आता प्रत्येक जॉबनुसार अप्लाय कसं करायचं या संदर्भात संपूर्ण माहिती घेऊया. तर सर्वप्रथम या महास्वयं पोर्टलवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन कसं करायचं याचा व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे. चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही सर्च लिंक पाहू शकता आणि या पेजवरती यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला तुमचं युजर ID आणि पासवर्ड टाईप करून साइन इन म्हणजेच लॉग इन या टॅबवर क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवर क्लिक केल्यानंतर संपूर्ण तुमचं प्रोफाईल पाहायला मिळेल आणि डाव्या बाजूला पाहू शकता की जॉब CMY KPY training search या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्यात येथे नोकरी शोधा अशा प्रकारचा टॅब पाहायला मिळेल. येथे तुम्हाला एंटर स्किल, सेक्टर्स, एज्युकेशन किंवा डिस्ट्रिक्ट यापैकी कोणताही एक कीवर्ड वापरून तुम्ही जॉब शोधू शकता. तर यामध्ये डिस्ट्रिक्ट टाईप करा. डिस्ट्रिक्ट टाईप करून झाल्यानंतर सर्च या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जॉब वॅकन्सीज उपलब्ध झालेल्या आहेत याची संपूर्ण लिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल. येथे पाहू शकता की जॉबचं नाव लॉ ऑफिसर, विधी सल्लागार आणि येथे शैक्षणिक पात्रता देखील देण्यात आली आहे. ग्रॅज्युएशन असेल किंवा लॉयर जर झालेला असेल तर याकरता पात्र असेल. अशा संपूर्ण डिटेल स्वरूपात डेटा एंट्री ऑपरेटर असेल किंवा क्लर्क किंवा क्लर्क कम टायपिस्ट अशा प्रकारच्या जॉब वेकन्सी उपलब्ध झालेल्या आहेत. तर लक्षात घ्या, तुम्हाला क्रायटेरिया पाहून म्हणजेच अनुभव किती आहे किंवा शैक्षणिक पात्रता पाहून येथे दिलेल्या अप्लाय या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अप्लाय या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक अंडरटेकिंग बॉक्स तुमच्यासमोर ओपन होईल. तर संपूर्ण माहिती वाचून ओके या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्ही सक्सेसफुली त्या जॉबकरता अप्लाय केलेला आहे अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला एकापेक्षा अधिक जॉब करता तुम्हाला अर्ज करता येईल. तर लक्षात घ्या, अर्ज करून झाल्यानंतर येथे पाहू शकता की job CMY KPY training applied status या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे तुम्ही ज्या पोस्ट करता अर्ज केला आहे त्याची तुम्हाला येथे ॲप्लाइड स्थिती तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला लाडका भाऊ योजनेअंतर्गत अर्ज करता येईल. तर लाडका भाऊ योजनेअंतर्गत जॉब उपलब्ध झाले आहेत, त्यामुळे तुम्ही तुमच्या जिल्ह्यानुसार संपूर्ण जॉब जे उपलब्ध झाले आहेत ते तुम्ही पाहून घ्यायचे आहेत. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात सर्व अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.